रोहा तालुक्यातील खैरेखुर्द येथील रायगड जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळेतल्या गेल्या 2 वर्षापासून इयत्ता पहिली ते सातवीला 88 पटसंख्या असून उर्दू शिक्षक मात्र दोनच असल्यानं खैरेखुर्द गावचे सामाजिक कार्यकर्ता श्री बशीर शेठ ढनसे, ग्रामपंचायत खैरेखुर्दचे सरपंच श्री मुजम्मिल गीते, महात्मा गांधी तंटामुक्त गाव समितीचे अध्यक्ष श्री शहानबाज मुकादम सह शाळा व्यवस्थापन समिती व अध्यक्ष अब्दुल हमीद गीते यांनी शिक्षण विभाग आणि रायगड जिल्हा परिषद अलिबागचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्रत्यक्ष भेट देऊन शिक्षक मिळण्यास विनंती करून वारंवार पाठपुरावा केला होता. तसेच रायगड जिल्हा परिषद अलिबागकडून नवीन भरतीतील उर्दू शिक्षक नियुक्ती करण्यात आली असता खैरेखुर्द शाळेला दोन शिक्षक मंजूर असून श्री मोहम्मद सईद शेख ह्या एका शिक्षकाची नियुक्ती करण्यात आली असून खैरेखुर्द ग्रामस्थांकडून नवीन शिक्षकाचं यावेळी स्वागतही करण्यात आलं आहे. तसेच खैरेखुर्द शाळेत पहिली ते आठवीपर्यंत 85 पटसंख्या असून उर्दू शिक्षक संख्या 3 असल्यानं अन्य दोन उर्दू शिक्षक मिळण्याबाबत पालकवर्ग आणि शाळेचे मुख्याध्यापक श्री तारिक सर यांनी मागणी केली आहे.
माझं नाव मोहम्मद तारिक मोहम्मद फारूक. मी राजीप शाळा खैरेखुर्द उर्दूच्या मुख्याध्यापक असून गेल्या 1.5 वर्षापासून या शाळेवर दोनच शिक्षक होते. आम्ही भरपूर प्रयत्न केलेला होता शिक्षक आम्हाला मिळावा म्हणून, परंतु पहिल्या फेरीमध्ये आम्हाला शिक्षक मिळाला नाही. हे बघून आमची शाळा व्यवस्थापन समिती तसेच ग्रामस्थांनी खूप मेहनत घेतली. सीओपर्यंत गेले, गशीपर्यंत गेले, सगळीकडे फिरले, नेत्यांना कॉन्टॅक्ट केला. त्याच्यानंतर आम्हाला एक नवीन शिक्षक मिळालेले आहे. त्यांचं नाव आहे मोहम्मद सईद शेख हनीफ. चांगली गोष्ट अशी झाली, वेळ लागला पण आम्हाला चांगला माणूस मिळालेला आहे, जे BSc B.Ed आहे. आपल्याला जर बघायला गेलं तर हायस्कूलला BSc B.Ed शिक्षक असतात, पण आमचं नशीब असं आहे की आम्हाला इयत्ता 5वी ते 8वीसाठी एक B.Ed शिक्षक भेटलेला आहे. हे गावकऱ्यांनी खूप मेहनत घेतलेली असल्यामुळे मी त्यांचा आभारी आहे.
ये हमारी पहली कोशिश थी कि हमने छठी से आठवीं के लिए जो कोशिश किए थे, हमें गवर्नमेंट की तरफ से आठवीं की क्लास के लिए परमिशन भी मिल गई, लेकिन हमारे कुछ आपसी ताल्लुकात, मतभेद की वजह से हमने आठवीं क्लास को रोका था. लेकिन जो आठवीं क्लास हमारे यहाँ ओपन हुआ, उसी की ये आज हमारे सामने महकती हुई कली या फूल कहूँ मैं उसे, जो खिल गई है और हमारे बच्चों को इंशाअल्लाह इसका ज़रूर ज़रूर फ़ायदा होगा, क्योंकि B.Ed teacher ये मिलना हमारे लिए इतना आसान नहीं था. लेकिन हमारी स्कूल जिस तरह से आठवीं में कदम रखी है, तो उसकी पहली निशानी कामयाबी की यही है कि हमें B.Ed teacher mill गया.